तर मंडळी, या रक्षाबंधनासाठी प्रत्येकाला असं वाटतं की आपण पण बर्फी घरी तयार करेल. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की ही बर्फी आपण घरी तर बनवली आहे, ते बी डबल लेअरची. तीच बर्फीची रेसिपी आपण इथं पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला खवा आणायची गरज नाही, चाचणी करायची गरज आहे आणि फक्त एक कप दूध आणि दोन चमचे साजूक तूप वापरून हे बनवलेले आहेत. तुमच्या घरच्यांनासुद्धा विश्वास बसणार नाही की तुम्ही हे स्वतः बनवले आहेत, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लगेचच पूर्ण व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर बर्फी बनवण्यासाठी यामध्ये मी कढईमध्ये एक कप दूध घेतलेलं आहे, नॉर्मल गरम करून थंड घेतलेलं आहे. अर्धा कप इथं साखर घ्यायची, तर साखर कमी जास्त तुमच्या आवडीनं तुम्ही घेऊ शकता. तर कढई तुम्ही नॉनस्टिकची, स्टीलची कुठलीही कढई इथं वापरू शकतात. साखर विरघळी तिथं पत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी जवळपास दोन कप इथं मिल्क पावडर घ्यायची आहे. दोन कप म्हणजे दोनशे ग्रॅम इथं मिल्क पावडर आहेत. तर तुम्ही कुठल्याही कंपनीची मिल्क पावडर इथं वापरू शकतात. हे आपल्याला बंद गॅसवरच हे प्रोसिजर करायची आहे. तुम्ही जर चालू गॅसवरच हे ढवळत राहिलं, दुधामध्ये मिल्क पावडर जर टाकली त्यामध्ये लगेच गाठी तयार होतात. म्हणून आपल्याला गॅस बंद असतानाच हे प्रोसिजर पूर्ण करून घ्यायची आहेत, म्हणजे गाठ एकही राहत नाही त्यामध्ये. अगदी प्लेन आणि सॉफ्ट मिश्रण आपलं इथं तयार होते. मिल्क पावडरमुळे खवा आणायची गरज पडत नाही आपल्याला, अगदी कमी वेळामध्ये आणि नाही दूध आटवायची गरज पडत, अगदी झटपट ही बर्फी आपली इथं तयार होते. तर हे मिश्रण आपल्याला कढई जे आहे ते आपल्याला गॅसवर ठेवून द्यायची आहेत आणि सारखं त्याला हलवत राहायचं, म्हणजे खा जेणेकरून आपल्या भांड्याला खाली चिटकणार नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला ही प्रोसिजर पूर्ण करायची. तुम्ही जर मोठा गॅस केला तर खालीला चिटकू शकते आणि करपू शकते, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरतीच ही प्रोसिजर करायची आहे. आता हे सारखं ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत त्याला दाटसरपणा घट्टपणा यायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला सारखं हलवून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघतायत अतिशय घट्ट होत चालली आहे. अजून त्याला घट्टपणा यावं म्हणून आपल्याला एक ते दोन मिनटं हे आपण पुन्हा परतून घ्यायचे. साधारणतः मला आठ ते नऊ मिनटं हे गेलेले आहेत. मीडियम गॅसवर करायचे आहे फक्त आपल्याला हे. आता हे कढईनं कढईला सुटायला चाललं आहेत आणि अजिबात आपलं पूर्ण गोळा एकजीव व्हावं आणि अगदी कढईपासून बाजूला व्हावं इतपत आपल्याला सारखं परतून घ्यायचं आहे आणि घट्टपणाही चांगला यावं म्हणून. आता बघू शकता मिश्रण आपलं हळूहळू चांगलं घट्ट होत चाललं आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे आपल्याला खव्याची गरज पडत नाही आणि टेस्टही चांगली येते. मिल्क पावडरपासून तुम्ही कुठल्याही प्रकारची बर्फी इथं बनवू शकतात. फक्त आपल्याला इथं दोन चमचे साजूक तूप वापरायचं आहे, खूप जास्त नाही. साजूक तुपामुळे चवही चांगली लागते आणि विशेष म्हणजे स्फूतपणाही चांगला येतो. अगदी सॉफ्ट आणि प्लेन बर्फी आपली इथं तयार झाली आणि एक वेगळीच चमक येते. मग मी इथं दोनच चम्मच इथं मिल साजूक तूप घेतलेलं आहे. बाजारातून आणण्यापेक्षा घरी केलेले कधीही चांगलं. फक्त मिल्क पावडरमुळे तुम्ही भरपूर वेगवेगळ्या प्रकारची मिठाई इथं तयार करू शकतात. आता हे पूर्ण मिश्रण चांगलं झालेलं आहे आणि गॅस बंद करून घेऊया. तर एक ट्रे घेतला आहेत मी, त्यावरच आपल्याला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि जे कढईतलं जे मिश्रण होतं आपण मिल्क पावडरचं आटलेलं ते त्यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे.
बघितलं ना, काही वेळ लागला नाही, दहा ते पंधरा मिनटं फक्त आपल्याला गेलेले आहेत. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव आणि पूर्ण सॉफ्ट आणि प्लेन तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकही गाठ वगैरे नाही, आपल्याला अगदी प्लेन आपलं मिश्रण इथं तयार झालं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण थोडंसं साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर इथं मी ड्रायफ्रूट घेतले, दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडीशी जाडसर वाटून घ्यायची, खूप जास्त बारीक वाटू नका, थोडेसे जाडसर म्हणजे ते दिसल्या गेले पाहिजे. तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण जे साहित्य मिश्रण तयार केलं होतं मिल्क पावडर आणि दुधाचं आटवलेलं, त्यातला एक भाग आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे, कारण याची क्वांटिटी जास्त आहे आणि जे ड्रायफ्रूट आपण घातलेले आहे त्याची क्वांटिटी कमी आहे, म्हणून मी थोडंसं एक भाग आपल्याला इथं वापरायचं आहे, खूप जास्त नाही, फक्त एक भागच इथं आपल्याला वापरायचा आहे. आता त्याची क्वांटिटी वाढव, मी त्यामध्ये डेसिनेट कोकोनट घेतले एक कप इथं. तुम्हाला आवडत असेल तर घ्यायचं किंवा नाही घातलं तरी पण चालतं, पण क्वांटिटी पण वाढते आणि दिसायला पण चांगलं दिसेल, म्हणून मी तर एक कप इथं डेसिनेट कोकोनट घेतलेला आहे. आणि खाण्याचा रंग आहे जो हिरवा कलर तो इथं वापरलेला आहे दुधात थोडंसं मिक्स करून. जर तुम्हाला रंग घालायचा नसेल तुम्ही नाही घातला तरी पण चालतं, अगदी सिंपल पद्धतीनं जर केलं व्हाईट दोघी तरीही चालेल, पण डबल लेअरची करत आहे त्यामुळेच मी इथं रंग वापरलेला आहे. तुम्ही मी हिरवा कलर घेतला आहे, तुम्ही या ठिकाणी कुठलाही कलर इथं वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते पुन्हा आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचे, म्हणजे सेम क्वांटिटीमध्ये करायचे. आधीचं मिश्रण जे आपण मिल्क पावडर केली होती त्याचं मिश्रण आणि याचं मिश्रण दोघे सेम व्हायला पाहिजेत, म्हणून मी तर थोडंसं डेसिनेट कोकोनट इथं वापरलेले आहेत. हातावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, नंतर याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला ते चिटकणार नाही. आता मीडियम साईजचे आपल्याला इथं बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे जो रंग असतो आपल्या हाताचा तो बाकीच्या मिश्रणाला लागला नाही म्हणून लागू नये म्हणूनच मी इथं थोडासा अगोदरच इथं बॉल्स तयार करून घेते. आपण कचोरी बनवतो तेव्हा कसे बॉल्स तयार करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं पूर्ण मिश्रणाचे बॉल तयार करते. जवळपास मी इथं सहा बॉल्स इथं तयार झाले आहेत. तर आधीचं जे मिश्रण होतं तिचे पण आपल्याला एक एक पारी तयार करून घ्यायची. हातावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला चिटकणार नाही आणि अगदी सॉफ्ट आणि छान पण दिसेल मिश्रण आपलं. मग थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि आपण कचोरी भरतो त्याच पद्धतीने आपल्याला थोडीशी पुरी करून घ्यायची हातावर, पुरी म्हणा किंवा पुरण भरतो त्या पद्धतीनं. फक्त जे बॉल्स आहेत त्यापेक्षा थोडंसं मिश्रण हे थोडं जास्त घ्यायचं आहे आणि पारी त्याची तयार करून घ्यायची. हातावरच थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि जे बॉल्स आपण तयार केले होते हिरव्या कलरचे ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे.
आता कचोरी करतो त्याच पद्धतीनं आपल्याला पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर या पद्धतीनं नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्ट व्हाईट जो रोल आहे आपण मिल्क पावडरचा त्याचा पूर्ण रोल तयार करायचा, त्यावर ग्र हिरवा कलरचे आपण ते मिश्रण तयार केलं होतं त्यावर पूर्ण प्लेन कसं करायचं, नंतर रोल करून त्याला कट करून घ्यायचं. तुम्ही तशा पद्धतीने करू शकता, पण मी जरा वेगळ्या पद्धतीनं कट करणार आहे. आता हे मिश्रण बॉल्स त्यामध्ये घातलं आहे आणि हातावर थोडंसं प्रेस म्हणजे चपटं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं जे आहे ते बाकीचे सुद्धा आपल्याला बॉल्स त्या भरून त्यात मिश्रणात घालून घ्यायचे आहेत. आपले इथं चपटे रोल इथं तयार झाले आहेत. आता ही बर्फी आपण अजून डेकोरेट करावं म्हणजे व्हावं, मग यातमध्ये थोडंसं चांदीवर पेपर लावून घेणार आहे. आता काल परवाच तुमच्यासोबत मी घेरची रेसिपी शेअर केली होती, तिला चांदीवर पेपर लावला होता म्हणजे अजूनच आकर्षक वाटत होती आणि तोच पेपर थोडासा उरलेला आहे म्हणून मी तोच इथं थोडासा वापरत आहे. थोडा कमी पडत आहे तर काहीच हरकत नाही, तुम्हाला आवडत असेल तर लावायचं, असलं तर लावायचं किंवा साधे सिंपल जरी ठेवली तरी पण चालतं. आता मी जेवढा उरलेला होता माझ्याकडे तेव्हा मी त्याला लावून घेतलं आहे आणि आपल्याला चार भागामध्ये कट करून घ्यायची आहे. तुम्हाला चार भागात जर नसेल करायचं तर मी दोन भाग कट केले तरी पण चालतं, पण चार भागामुळे दिसायला पण अजून खूप छान दिसतील म्हणून मी ते थोडंसं चार भागात कट करून घेणार आहे. अगदी सॉफ्ट आणि प्लेन बर्फी आपली इथं तयार झाली आहे. तर अजून छान डेकोरेट यावं मी अजून त्याला पूर्ण कट करून घेणार आहे आणि थोडंसं त्याला डेकोरेट करून मी थोडंसं ड्रायफ्रूट इथं लावून घेणार आहे. तर तुमच्या आवडीने तुम्ही ड्रायफ्रूट लावू शकतात किंवा नाही लावले तरी पण चालतं, पण जेव्हा आपण बाजारातून मिठाई वगैरे घेतो बर्फी तेव्हा खूप असं आकर्षक आणि त्याला डेकोरेट केलेलं असते, त्यामुळेच आपलं मन त्यापासून ओढतं की आपण पण ही बर्फी यावी. प्रत्येकांना असं वाटत असं की आपल्याला पण ही बर्फी यावी म्हणून आपण ही घरी बनवलेली आहे अगदी कमी साहित्यामध्ये. आणि थोडंसं डेकोरेट जर कधी केलं तर बाहेरून आणण्याची आपल्याला फिलिंग पण येते, म्हणून थोडंसं आपण त्याला डेकोरेट करायचं. तर मी तर बदाम घेतलेले आहेत कट करून ते त्यावर लावून घेते. तुम्हाला नसेल काय तर तुम्ही पिस्ता पण इथं वापरू शकता किंवा सिंपल जरी ठेवलं तरी पण चालतं. ते तर मी पूर्ण याला बदाम लावून घेतलेत, म्हणजे बघितलं ना खूप दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि जसे बाहेर भेटते सेम तशी बर्फी आपली इथं तयार किंवा त्यापेक्षा पण भारी म्हटलं तरी पण चालतं. या रक्षाबंधनासाठी नक्की ब बनवून बघा आणि सांगा कशी झाली म्हणून. तर तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, अगदी सॉफ्ट आणि प्लेन बर्फी आपली इथं तयार झाली. बघितलं ना काही वेळ लागला, फक्त दहा ते पंधरा मिनटं आपल्याला गेलेले आहे. थोडेसे मी गुलाबाचे पाकळ्या ठेवलेत आजूबाजूला, म्हणजे दिसायला अजून खूप सुंदर दिसते. उद्या रक्षाबंधन आहे त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा त्याच्या. आणि ही बर्फी थोडं डेकोरेट केल्यामुळे अजून खूप सुंदर दिसते आहेत. आणि त्यावर आपली बर्फी तर तयार झाली आहेत या रक्षाबंधनासाठी खायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.